नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आम्ही चाललो आहे सुनेच्या माहेरी. हा जो मी लॉंग वन पीस घातला आहे तो कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा, कारण मी स्वतः शिवला आहे. आमचा दिगू पण आमच्याबरोबर निघाला. काही काही वेळेला गाडीमध्ये दिगूला घेत नाही म्हणून आम्हाला मग रिक्षा करावी लागली. मग आम्ही रिक्षाने गेलो. दिगूला आमची एवढी आवड आहे की तो सारखं तोंड बाहेर काढून काढून बघत असतो. त्याला खूप सांभाळावं लागतं. एकदाच मग आम्ही पोचलो. तो एरिया एवढा ओळखीचा झाला आहे की तो आता बघूनच समजून जातोय कुठे जाणार आहे तो. लागतो कुहू कुहू करायला. आरसा भेटला आणि बायका आरशात बघणार नाही असं होईल. दरवाजामध्ये आलं तसं दिगूची आमची शेपटी आणखीनच लागली हलायला डुलायला. त्याचा उत्साह गगनात मावेना. हे माझ्या सुनेचे पप्पा आणि सुनेची मम्मी
हॅलो.
आणि ही सुनेची बहीण. त्या दुबईला असतात. त्या दुबईवरून आल्या. त्यांची तब्येत नाही बरोबर म्हणून त्या शांत बसल्यात. हा मुलगा त्यांचा छोटा. आमचं जेवण वगैरे झाली, मग आम्ही अशा आपल्या गप्पा गोष्टी करत होतो. अशा आम्ही अधूनमधून आमच्या भेटीगाठी होतच असतात.
त्याला ठेवणार तर तुला सकाळी उठायचं. सकाळी त्याला सहा वाजता न्यायचं. परत थ्री ओ क्लॉक फोर ओ क्लॉकला राऊंडला न्यायचं. Are you ready? सहा मला उठला नाही तर बघ, तुझ्या तोंडावर तू करायला लावलं तर.
आणि मग उठशील तू.
हा, It is your duty. मी तर उठवणार तुला. उठ तनीस, उठ तनीस, उठ, मी बोलत राहणार सारखी. मी साडेचारला उठते, त्यामुळे टेन्शन नाही प्रॉब्लेम.